यंदा एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला लक्ष्मीपूजन आहे. अमावस्या ही सोमवारी सुरू होते आणि समाप्ती मंगळवारी असणार आहे. मंगळवारी जरी पाच वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत अमावस्या असली तरीसुद्धा हिंदू धर्मामध्ये उदयतिथी धरली जाते, म्हणून आपल्याला लक्ष्मीपूजन हे एकवीस तारखेलाच करायचं आहे. आता शुभ मुहूर्त सांगते. तर शुभ मुहूर्त हा संध्याकाळी सहा वाजून दहा मिनिटांपासून ते आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी फक्त लक्ष्मीचंच नाही तर लक्ष्मी आणि कुबेर यांचं पूजन करायचं असतं. सर्वप्रथम गणपती बाप्पांची मूर्ती घ्यावी, कारण आदिमान हा गणपती बाप्पांचा असणार आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करून झाल्यावर आपल्याकडे जर माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर माता लक्ष्मीच्या मूर्तीवर अभिषेक करू शकता. तुमच्याकडे जर मातीची मूर्ती असेल तर अर्थात मातीच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक नाही करता येणार. माता लक्ष्मीच्या मूर्तीवर अभिषेक करत असताना कुठली सेवा म्हणावी आणि त्याच्याचबरोबर लक्ष्मीचं पूजन केल्यावर कुबेराचं सुद्धा पूजन करायचं आहे. आपल्याला आपल्या कुळदेवीचं सुद्धा पूजन करायचं आहे आणि आपले गुरु म्हणजे परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज यांचं सुद्धा पूजन करायचं आहे. लक्ष्मी पूजनाची विधिवत मांडणी, सेवा कोणती करावी, कुठले मंत्र जप करावे, संकल्प कसा करावा, आचमन कसं करावं, या संदर्भातील सविस्तर माहिती खाली दिलेल्या लिंकवर आहे. धन्यवाद.